श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, अनेक लोकांना एक सवय असते की कोणत्याही मंदिरामध्ये जरी गेलं तर तिथं जे साधक आहेत किंवा तिथं जे सेवा करतात त्यांच्याकडं आपल्या जीवनामध्ये जे काही प्रॉब्लेम आहेत किंवा जीवनामध्ये जे काही संकट येत आहेत, जे काही आपल्याला दोष लागलेले आहेत, ते दोष आपण तेथे त्यांना सांगतो आणि त्यावरती मार्ग सांगण्यासाठी त्यांना आग्रह धरत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंदिरात दोष पाहू नयेत हे साधकांसाठी खूप महत्त्वाचं आहे, तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्याकडून स्किप होणार नाही. एकदा श्री टेंबे स्वामी तथा वासुदेवानंद सरस्वती मंदिरात पूजेस बसले असता कुणीतरी मंदिरात नैवेद्यासाठी प्रसादाचे पंचपक्वानाचे ताट आणून दिले. प्रसादाचे ताट पाहून तेथील ब्राह्मण पुजाऱ्याचा मोह अनावर झाला. त्याने ते नैवेद्य भरलेले ताट त्वरित खाल्ले. तेव्हा श्री टेंबे स्वामी फार चिडले. त्याला खूप बडबडले व नंतर पूजेस बसले. पूजा संपल्यानंतर श्री गुरु दत्तात्रेयांना गाभाऱ्यातून निघून जाताना त्यांनी पाहिले. त्यानंतर 3 दिवस त्यांना श्री गुरुदेव दत्तात्रेयांनी दर्शन दिले नाही. ते बेचैन झाले. त्यांना कळले, मी पुजाऱ्याला टाकून बोललो म्हणून श्री गुरु दत्तात्रेयांना राग आला असणार. तेव्हा श्री टेंबेस्वामी सरस्वतींच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तसेच त्यांच्या मुखातून करुणा त्रिपदीचे बोल बाहेर पडले. शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. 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 करुणा त्रिपदीचे हे बोल ऐकून श्री गुरुदेव दत्तात्रेय श्री टेंबे स्वामी सरस्वतींच्या समोर उभे राहिले. तेव्हा श्री टेंबे स्वामी म्हणाले, देवा, माझे काही चुकले असेल असे मला वाटत नाही. तुला नैवेद्य दाखवण्याच्या अगोदर त्या पुजाराने तो खाऊन टाकला. तेव्हा श्री गुरु दत्तात्रेयांनी प्रश्न केला, इथे सत्ता कोणाची? या प्रश्नावर श्री टेंबेस्वामी म्हणाले, देवा, इथे सत्ता तुमची आहे. इथे सारे तुमच्या इच्छेने चालते. त्यावर श्री गुरुदेव दत्तात्रेय म्हणाले, अरे, तो पुजारी गेले 3 दिवस उपाशी होता. त्याच्यासाठी मी ते ताट पाठवले होते, ते त्याने खाल्ले, त्यात तुझे काय गेले? त्यावर श्री टेंबेस्वामी सरस्वतींना आपली चूक कळली व श्री गुरु दत्तात्रेय अंतर्ध्यान पावले. या आध्यात्मिक मार्गात प्रामाणिकपणे वाटचाल करणाऱ्या माणसाची देवाकडून, गुरुकडून क्षणाक्षणाला परीक्षा घेतली जाते. इतका हा मार्ग कठीण आहे. टेंबेस्वामी हे अधिकारी पुरुष होते. एका रागामुळे त्यांची ही अवस्था झाली. आपण तर सामान्य माणूस, आपण जर राग आवरू शकलो नाही तर आपली आयुष्यभराची साधना देखील व्यर्थ ठरू शकते. आपण ज्या मंदिराला जातो तेथे एकच गोष्ट लक्षात ठेवावी, त्या मंदिरात त्या देवाची सत्ता असते. तेथे काय घडते ते पाहू नये. तिथे चालणाऱ्या सर्वच गोष्टींकडे त्या देवतेचे लक्ष असते. मंदिरातील सेवेकरी, पुजारी, विश्वस्त यांचे सर्व कृत्य त्या देवाला माहिती असते. ज्या ठिकाणी ईश्वरी शक्तीचे, सत्तेचे अधिष्ठान असते तेथे सामान्य माणसाने फक्त ईश्वरी इच्छेचा आदर करावा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री दत्ता तुझीच सत्ता. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. जे कोणी आपल्या चॅनेलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.